नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस या पिकासाठी आपण दुसरं खत व्यवस्थापन हे कोणतं केलं पाहिजे आणि ते का केलं पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे कापूस या पिकासाठी आपण पिकाच्या अवस्थेनुसार खत व्यवस्थापनामध्ये वेगवेगळ्या खतांचा समावेश हा करणार आहोत. त्याबद्दलच मी तुम्हाला आज सविस्तर मार्गदर्शन करणार आहे की कोणते योग्य खत हे आपण वापरले पाहिजे, त्याचं प्रमाण किती घेतलं पाहिजे, ही सर्व सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, कपाशीसाठी पहिलं खत व्यवस्थापन तर सर्व शेतकऱ्यांनी केलेलं आहे. तर आता दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला अशा खतांचा समावेश करायचा आहे की जे झाडांच्या अवस्थेनुसार गरजेचे आहे. म्हणजेच झाडांचे चांगले फुटवे होण्यासाठी, झाडांची काळोखी टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर बोंड हे जास्तीत जास्त संख्येने लागण्यासाठी आपल्याला या खतांचा समावेश हा दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये करायचा आहे. तर आता सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊयात की जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी व फुटवे होण्यासाठी कोणतं खत टाकायचं आहे किंवा कोणतं खत हे वापरायचं आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे खत टाकायचं आहे किंवा हे वेळेला तुम्हाला मार्केटमध्ये नाही उपलब्ध झालं, हे खत तुम्हाला वेळेला दुकानामध्ये नाही मिळालं तर तुम्ही बारा बत्तीस सोळा हे खत टाकू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पोटॅशचाही वापर सेपरेटली करायचा आहे. तर पोटॅशचा वापर हा का करायचा हेही मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर याचं कारण म्हणजे की पोटॅशमुळे बोंडांची साईज ही चांगली होते व उत्पन्नामध्ये आपल्या भर पडते. तर यासाठी आपल्याला पोटॅशचा वापर हा आत्ताच करायचा आहे, आत्ताच आपल्याला पोटॅश हे टाकायचं आहे. तर हे जे पोटॅश आहे हे लागू होण्यासाठी पस्तीस ते चाळीस दिवस लागतात. तर आत्ता आपलं जे पीक आहे कपाशीचं हे फुलोरा अवस्थेमध्ये आहे, बोंड लागण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर चांगल्या प्रकारे बोंड लागण्यासाठी पस्तीस ते चाळीस दिवस हे लागणार आहे आणि नेमकीच त्यावेळेस पोटॅश हे पिकाला लागू होणार आहे. तर यासाठी आपल्याला पोटॅशचा वापर हा आत्ताच करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचाही वापर करायचा आहे. यामुळे झाडांची काळोखी चांगली टिकून राहते व लाल्या रोग हा आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. तर अशा पद्धतीने या तीन खतांचा वापर आपल्याला आवश्यक करायचा आहे. आणि आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की काही शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये जर कपाशीची वाढ चांगल्या प्रकारे अजूनही झालेली नसेल तर यासाठी आपल्याला अमोनियम सल्फेट हे खत टाकायचं आहे. यामुळे झाडांची चांगली ग्रोथ व डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत होईल. किंवा जर तुमच्या प्लॉटमध्ये झाडांची चांगली वाढ झालेली असेल तर तुम्हाला अमोनियम सल्फेटचा वापर बिलकुलही करायचा नाही. हे फक्त त्या शेतकऱ्यांसाठी आहे की ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमधली कपाशी ही व्यवस्थित वाढलेली नाही आहे.
तर या खतांचं आता आपण प्रमाणही जाणून घेऊयात की कशा पद्धतीने हे खत आपल्याला टाकायचं आहे. तर दहा सव्वीस सव्वीस हे जे खत आहे हे आपल्याला एकरी एक बॅग टाकायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पोटॅशचाही वापर करायचा आहे. तर पोटॅश आपल्याला यामध्ये पंचवीस किलो एकर असं टाकायचं आहे, म्हणजेच एकरी पंचवीस किलो खताचा वापर आपल्याला कपाशीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर तिसरं खत म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. तर मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करताना हे तुम्हाला पंचवीस किलो एकरी असं घ्यायचं आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांना अमोनियम सल्फेटचा वापर करायचा आहे कपाशीच्या वाढीसाठी तर त्यांना त्यांनी अमोनियम सल्फेट हे जे खत आहे हे पंचवीस किलो पर एकर असं घ्यायचं आहे. एकरी पंचवीस किलो अमोनियम सल्फेटचा वापर हा करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन हे करायचं आहे. नक्कीच याच्या यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये भर पडणार आहे व रिझल्टही अतिशय चांगले येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे झाडांची काळोखी चांगली टिकून राहणार आहे. जास्त दिवस तुमचं कपाशीचं पीक हे चालणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि जर तुमचे आणखीही काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.